एक लक्षात घ्या, काल माननीय शरद पवार साहेबांनी जे सांगितलं आहे की निवडणुका हरल्यावर लोकसभेच्या लाडका भाऊ लाडकी बहीण, बरं का, लाडका छोटा भाऊ लाडका मोठा भाऊ, हे सगळं त्यांना आठवायला लागलं. विरोधकांनी टीका केलेली नाहीये. विरोधकांनी सरकारी पैशाचं आणि एकंदरीत या विषयाचं जे निवडणुकीसाठी राजकारण सुरू आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. आता लाडक्या बहिणीला फक्त पंधराशे रुपये आणि लाडक्या भावांना मला वाटतं बारावी पास झालेल्यांना सहा हजार आणि पदवीधरांना दहा हजार. आमची अशी भूमिका आहे, खरी गरज लाडक्या बहिणीला आहे, ती घर चालवते, घरात भाऊ बेरोजगार, नवरा बेरोजगार, नोकऱ्या नाहीत. आज पाहिला असेल एअर इंडियाच्या कार्यालयासमोर दोन हजार लोडरच्या जागा भरण्यासाठी पंचवीस हजार सुशिक्षित तरुणांची झुंबड उडाली. ही या MAHARASHTRA ची स्थिती आहे. हे सगळे लाडके भाऊ आहेत, यांनाही दहा दहा हजार रुपये द्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर सुद्धा दहा हजार रुपये टाका. पंधराशेने काय होतं हो? मुख्यमंत्र्यांचं घर चालेल का पंधराशे रुपयात? तर मुख्यमंत्र्यांच्या घरातली लाडकी बहीण, लाडकी सून यांचं घर पंधराशे रुपयात सहा हजारात चालू शकतं का? तर आमची अशी भूमिका आहे की लाडक्या बहिणीवरती अन्याय कशा करता करताय? लाडक्या बहिणीलाही दहा हजार रुपये द्या, लाडक्या भावालाही दहा हजार रुपये द्या आणि स्त्री पुरुष समानता हे तुम्ही या MAHARASHTRA त दाखवून द्या, हीच आमची भूमिका आहे.
तो यही सवाल लेकर जाना चाहेंगे कि सरकार की तिजोरी में पैसा नहीं है, पर लेकिन योजना बनाई, लाडके भाई की मतलब योजना बनाई।
निवडणूक बघताय हे.
देखिए, सरकार के ऊपर आठ लाख करोड़ का कर्जा है. आठ लाख करोड़ एक छोटी रकम नहीं है. और लोकसभा चुनाव हारने के बाद ये सरकार ने नई नई योजना जारी की. लाडली बहन, लाडली बहन वो मध्य प्रदेश का एक योजना का कॉपी किया है. अब लाडला भाई, लाडला भाई को अब दे रहे हैं जो बारहवीं पास है उसको छः हज़ार रुपया, और जो बेरोजगार ग्रेजुएट है उसको आप दे दे रहे हो दस हज़ार रुपया स्टाइपेंड, और लाडली बहन को सिर्फ पंद्रह सौ रुपया. तो हमारी ये मांग है कि लाडली बहन को भी दस हज़ार रुपया दीजिए, तभी ये घर चलेगा उनका. और जो आत्महत्या चल रही है MAHARASHTRA में किसानों की, बेरोजगारों की, उस पर रोक लगे.
सर, सरकार का एक सर्वे आया है, एक महीने के बाद ये सर्वे आया है, खास बात तो ये है, और वहाँ पे भी महाविकास आघाड़ी आपकी जो है वो स्ट्रॉन्ग दिखाई जा रही है। किस तरीके से देखते हो सर?
मैं क्या देखूंगा, ये लोकसभा चुनाव में हमें दस सीटें भी नहीं मिलेंगी, ये महायुति के लोग बोल रहे थे। हमने इकतीस सीटें जीती है, चार सीटें बहुत ही कम मार्जिन से हम हारे हैं। और विधानसभा चुनाव में भी महाविकास आघाड़ी, कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार साहब की और उद्धव ठाकरे साहब की नेतृत्व वाली शिवसेना, हम दो सौ अस्सी, दो सौ अस्सी सीटें जीतने जा रहे हैं.
तर लोकसभेनंतर विधानसभेमध्ये देखील आता
तो शरद पवार को तो छगन भुजबळ शरद पवार को मिले थे, क्या ये स्टंट था उनका, क्या ये ट्रैप था, क्या किस तरीके से देखा शरद पवार साहब की कुछ बात हुई हो सर?
आप देखिए, आप देखिए देखिए छगन भुजबळ साहब बहुत बड़े कलाकार हैं, उसने फिल्मों में भी काम किया है, आपको पता है. बहुत बार अपना रंग रूप बदलकर एक नाट्य निर्माण करने में छगन भुजबळ माहिर है. अभी भुजबळ साहब क्यों गए, कैसे गए, उससे MAHARASHTRA की राजनीति में कैसे हंगामा हो गया है, सबको पता है. लेकिन शरद पवार ये सबसे बड़े सम्राट है, नट सम्राट है और उनको प्रतिष्ठा है देश के और MAHARASHTRA की राजनीति में. तो अभी सब देखते रहे, आगे आगे देखो होता है क्या. ये जो है वो MAHARASHTRA में फिरता रंगमंच होता है, मोबाइल स्टेज, घूमता रहता है, घूमता रहता है. वैसे ये छगन भुजबळ जैसे जो लोग हैं, नेता है, वो फिरता रंगमंच के कलाकार है.
तर लोकसभेनंतर आता विधानसभेच्या जागेसाठी फॉर्म्युला ठरलाय शिवसेनेचा आपला. छत्तीस पैकी छत्तीस पैकी वीस जागा मुंबईत लढवणार.
असं काही ठरलेलं नाही आहे, असं काहीही ठरलेलं नाही, हे चुकीची माहिती आहे. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं असेसमेंट करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस हे सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर चाचपणी अभ्यास करतायत आणि काँग्रेस पक्षसुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा अभ्यास करतो आहे. हा अभ्यास तिघांचाही पूर्ण झाल्यावरती आम्ही तिघे एकत्र बसू आणि त्यानंतर आम्ही ठरवू की कोणी कुठे किती कशा जागा लढायच्या आणि जो जिंकेल त्यालाच ती जागा मिळेल. हे आमचं सूत्र आहे जे लोकसभेला होतं.